प्रतिबंधित असलेले टर्माइन इंजेक्शनसह मोटारसायकल आणि तरुणाला विशेष पोलीस पथकाने ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून इंजेक्शनचा साठा जप्त करण्यात आला आहे. शहरातील मोंढा पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. जिममध्ये व्यायाम करणाऱ्या तरुणांना शरीर सुडौल करण्यासाठी कसरतीसोबत इतर घटकचा वापर केला जातो. त्यामध्ये प्रतिबंधित असलेले हे इंजेक्शन देखील तरुण मोठ्या संख्येने वापरतात, परंतु याचा भविष्यात त्यांच्या शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो, त्यामुळे यावर बंधने आहेत. परंतु तरी देखील या तरुणांना ही इंजेक्शन विकणाऱ्या एका इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. शेख मेहबूब शेख मजीद असे या तरुणाचं नाव असून त्यांच्याकडून 10,000 रुपयाचे इंजेक्शन साठा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी गोपनीय पथकाने केलेल्या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक ढेमकेवाड, अंमलदार विजय बांगर, रुपेश कोळेकर, शुभम करकले, पुरुषोत्तम तेजनकर यांनी सहभाग घेतला आहे. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.